नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube channel आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदम छान प्रकारचं शेड तयार केलेलं आहे. याची जी पूर्ण जो खर्च आला आहे शेतकरी मित्रांनो या शेडला, म्हणजे वर त्यांनी पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही जुने पत्रे वापरलेले आहे. आणि जर पूर्ण तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर त्याचा कमीत कमी तुम्हाला याचा पूर्ण खर्च एक लाख पंचवीस हजार ते दीड लाखपर्यंत मिनिमम येऊन जाणार आहे. आणि जर तुमच्याकडे जुने पाईप किंवा जुने पत्रे उरलेले असेल तर कमीत कमी ऐंशी नव्वद हजार किंवा एक लाखपर्यंत तुम्हाला हा खर्च पूर्ण जाऊ शकतो. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही छान प्रकारे त्यांनी असे गव्हाणी वगैरे पूर्ण वतून घेतलेले आहे. आणि याची जी लांबी शेतकरी मित्रांनो ती पन्नास फूट आहे आणि जी रुंदी ती वीस फूट आहे, म्हणजे पन्न पन्नास बाय वीसचा शेड केलेला आहे त्यांनी तयार. इथं कमीत कमी तुमचे असे म्हणजे मोकळे चोकाचे ढोरे शेतकरी मित्रांनो, म्हैस किंवा गाई असतील तुमच्याकडे जे, इथं कमीत कमी दहा सुद्धा बसू शकता. म्हणजे दहा गाईंचा गोठा किंवा दहा म्हशींचा गोठा असं तुम्हाला म्हणता येईल. आणि याची जी असं वापरलं आहे शेतकरी तुम्ही आता पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला हे गव्हाणींचं सांगून देतो. याची जी उंची शेतकरी मित्र गव्हांची ही दोन फूट ठेवली त्यांनी, आणि जी मधली आतीली म्हणजे मधली जी ना ती त्यांनी एक फूट ठेवली, आणि जी अशी चौडाई देते शेतकरी मित्रांनो ती गव्हाणीची ती दोन फूट ठेवली. म्हणजे तुम्हाला तुम्हाला ज्या प्रकारे ठेवायचं असेल ते प्रत्येकाचं कोणाचं एक फूट ठेवतो, कोणी दीड फूट ठेवतं, तुम्हाला जसं पडेल तुम्ही तसं ठेवू शकता. शेतकऱ्याने मस्त प्रकारे अशा गव्हाणी केलेल्या आहे सिमेंटच्या, आणि खाली कुठल्याही प्रकारचा कोबा वगैरे केलेला नाही त्यांनी. तुमचा थोडा बजेट चांगला असेल तर तुम्ही कोबासुद्धा करू शकता किंवा मॅट वापरू शकता. आता यांनी म्हशी ठेवलेलं आहे. तुम्हाला परत सांगून देतो, वीस बाय पन्नासचा शेड आहे. याची कमीत कमी कॉस्टिंग तुम्हाला एक लाख पंचवीस किंवा दीड लाखपर्यंत जाऊ शकते पूर्ण नवीन म्हणायला गेलं तर. वर त्यांनी आता जुने पत्रे वापरलेले तुम्ही पाहू शकता, आणि पूर्ण सिमेंटचा खर्च धरून आणि पाईपांचा पत्रा धरून तुम्हाला पूर्ण खर्च सांगतोय मी. हे बघा, त्यांचं कुट्टी मशीनसुद्धा वापरलेलं आहे त्यांनी. इथं कमीत कमी तुमचे डोर दहा मऊ शकता, असे मोकळे चोकळे जास्त माल गेलं तर पंधरा किंवा सतरा असे मऊ शकता तुम्ही. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. खूप छान प्रकारचे शेड तयार केलेलं आहे त्यांनी, वर पाहू शकता तुम्ही एकदम. तुम्ही एकदा पूर्ण शेड बघून घ्या कसं प्रकारे तयार केलं आहे काय नाही. आणि जे ढोरं बांधायला घेतलेले त्यांनी शेतकरी मित्र पहा, असा जो आपला जाड गज असतो त्यांनी वाकून व्यवस्थित त्याच्यामध्ये घातलेला आहे सिमेंट त्याच्यामध्ये, म्हणजे पॅक म्हणजे खाली ठोके खोटे वगैरे ठोकायची की गरज नाही काही नाही. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता, म्हणजे असं म्हैसला चारा वगैरे खायला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. मधली जी एक फूट ठेवलं आहे त्यांनी, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवतो टेप करून. हे बघा, हे बघा, म्हणजे एक फूट कुठं कमी जास्त किंवा असं थोडं कमी जास्त अंतर झालं आहे कुठे कुठे, पण एक फूट तुम्ही ठेवू शकता. एक फूट एकदम बरोबर आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, असं मशीनना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही गव्हाणींमध्ये. नाही तर काही काहींच्या शेडमध्ये खूप उंच करून देता, मग मशीनना चारा वगैरे खायला त्रास होतो, गळ्याला लागतं वगैरे. आणि जो ब पाईप वापरला आहे शेतकरी मित्रांनो, त्यांनी ते बॉक्स पाईप वापरलेला आहे झाडामधला. आणि जर तुमचं थोडं बजेट कमी असेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्या जागी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर टाकीच्या गव्हाणीसुद्धा तयार करू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल तशा टाकीच्या गव्हाणी तुम्ही यूज करू शकता. त्यांचा बी खूप कमी खर्चात तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला चॅनलवर भेटून जाईल. तर फक्त अकराशेमध्ये त्या टाकींचा गव्हाणींचा एकदम म्हणजे जास्त खर्च होत नाही. तुम्हाला एकदा पूर्ण शेड दाखवून देतो शेतकरी मित्रांनो. पहा, जर आपल्या चॅनल नवीन असाल शेतकरी तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे आपले मित्रपरिवार किंवा आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिले मी जे व्हिडिओ टाकलं तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला लांबूनसुद्धा दाखवून देतो किती एकदम भारी प्रकार, म्हणजे एकदम छान दिसतं शेड. हे बघा, जर याच्या या व्हिडिओमध्ये काही माहिती म्हणजे तुमच्याद्वारे पोहोचवली गेली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा, मी तुमच्यापर्यंत कमेंटद्वारे नक्की माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.